नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचे पावणे एक वाजलेला आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही पाहतात hello market Nashik YouTube channel. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथील दुपारचे लिलाव. ही कोणती व्हेरायटी काका? काय भाव गेली आज? पाचशे रुपये कॅरेट. धन्यवाद काका. वनिता व्हेरायटी मित्रांनो, पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे आज. तुम्ही काय आणलं दादा? गिलकेच का? सोबतीच आहात का? धन्यवाद दादा. आज किती कॅरेट आणले?
नऊ कॅरेट आहे.
हे काय भाव गेला गिलकं?
पाचशे पंचवीस.
पाचशे पंचवीस. व्हेरायटी यंदा.
मराठी इंजा.
धन्यवाद दादा. पाचशे पंचवीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, चौदा किलो वजन. अशा प्रकारची काकडी आहे मित्रांनो. दादा किती गेली? एकशे किती?
दीडशे रुपये.
एकशे साठ.
एकशे साठ.
कोणती व्हेरायटी?
शायनिंग.
शाईन. अशा प्रकारची काकडी आहे, एकशे साठ रुपये कॅरेट. माल पाहू शकता, एकशे साठ रुपये कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी आहे? काय भाव गेली? दोनशे पंचावन्न. ओके, धन्यवाद. दोनशे पंचावन्न रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दादा किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले आज?
हे तेवीस कॅरेट आहे.
तेवीस कॅरेट. काय भाव गेला हे शाईन काकडी?
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. समाधानी आहे दादा?
हा, समाधान
दोनशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, शाईन काकडी पाहू शकता. काकडीमध्ये चांगली व्हेरायटी कोणती आहे?
सागर.
तिला भाव जास्त राहतो. उत्पादन कोणतं येतं जास्त?
उत्पादन शाईनचं जास्त आहे. वाळू का बाईचं?
मग कोणती लावायला आता पुढच्या वर्षी?
शाईनच.
शाईनच, कारण की उत्पादन उत्पादन जास्त आहे.
हा.
धन्यवाद दादा.
अरे सोळा आठ कितना हुआ?
कोणती व्हेरायटी?
आठ बावीस, बावीस और नऊ.
सागर आहे का दादा? हा सागर ना? पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. पाचशे ऐंशी. किती गेली होई?
पाचशे ऐंशी एक गाडी.
ओके, सागर व्हेरायटी पाचशे ऐंशी रुपये कॅरेट.
अशा प्रकारची चायना काकडी मित्रांनो पाहू शकता. दादा, ही व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे?
फाडिया फाडिया.
फाडिया. साडेपाचशे ना? ओके, साडेपाचशे रुपये कॅरेट. तर अशा प्रकारची चायना काकडी ही पाहू शकता माल तिला सहाशे पन्नास रुपये कॅरेट. दादा ना काय हरकत नाही. अशा प्रकारची आर एन व्हेरायटी मित्रांनो, चौदा किलो वजन कारल्याचे, हे गेलेलं तीनशे तेरा रुपये कॅरेट. तुम्ही काय आणलं दादा?
आम्ही चालले चौदा.
तुमचं काय भाव गेलं? तीनशे चौदा. ओके, तीनशे चौदा रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी. R एनच ना? ओके, तीनशे चौदा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला पाहू शकता, मामाने आणलेलं. दादा, व्हेरायटी कोणती होई? कोणती व्हेरायटी ही?
कोणती ही? ही याची वृषाल.
तीनशे छप्पन गेलं ना?
तीनशे छप्पन.
धन्यवाद दादा. तीनशे छप्पन रुपये कॅरेट.
खडक सुक्या ना, खडक सुक्यांचे शेतकरी.
हा, खडक सुके ना?
हां, संदीप गनोरे, तालुका दिंडोरी, संदीप गनोरे, हो.
तालुका तालुका जिल्हा नाशिक. तीनशे छप्पन रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे दादाने आणलेलं. दादा, कोणती व्हेरायटी होई?
हा, हे वृषाल
कोणती व्हेरायटी? काय भाव निघाला आज?
साडेचारशे रुपये.
चारशे पंचवीस ना?
चारशे पंचवीस, पण सगळं सेंद्रिय आहे.
अच्छा अच्छा, चारशे पंचवीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, चारशे पंचवीस रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी. आज किती गेलं म्हटलं? किती हे किती गेलं आज?
आज हे वक्कल गेलंय दोनशे पासष्ट, ते तिकडलं गेलंय दोनशे सत्तर, एक गेलेलं आहे दोनशे पन्नास.
दोनशे पासष्ट. ओके, दोनशे पासष्ट, दोनशे पासष्ट रुपये कॅरेट. अशा प्रकारचे लांबडी वांगे कमांडर व्हेरायटी दोनशे पासष्ट. मित्रांनो, अशा प्रकारची कमांडर व्हेरायटीचं लांबडी वांग आहे. दादा, काय भाव गेलाय? दादा, काय भाव गेला? दोनशे किती? दोनशे ऐंशी. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट लांबडी वांगे कमांडर व्हेरायटी, बारा किलो वजन.
हे दादा, अशा प्रकारची लांबडी वांगी आहे. दादा व्हेरायटी कोणती? पंचगंगा. काय भाव गेला आज? साडेतीनशे रुपये कॅरेट. वजन
चौदा किलो वजन आहे.
जास्त भरती केली तुम्ही आज. तेरा किलो जवळपास वजन आहे मित्रांनो, तेरा किलो प्लस साडेतीनशे रुपये कॅरेट. हे हे किती गेलं दादा? अडीचशे रुपये गॅलन भरता. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
दहा दहा
अडीचशे रुपये कॅरेट.
नऊ झाले, मग एवढे पंजाब तीन खाली करून प्रफुल्ला सांगून जाय ना पाच.
गॅलन भरता दादा साडेपाचशे. एकदम भारी. किती आठच कॅरेट निघाले आज?
नाही नाही, पंचावन्न कॅरेट.
पंचावन्न कॅरेट निघाले. बाकीचे कुठं आहेत?
बाकीचे गेले ना व्यापाऱ्यांनी.
नेले का ओढून? चला बरं आहे, चांगलं आहे. पाचशे पन्नास रुपये कॅरेट. गावाचं नाव सांगा ना.
पिंपळगाव कोवला सातशे
तालुका?
नाशिक.
धन्यवाद दादा. तर अशा प्रकारची आशा व्हेरायटी आहे, लहान साईज मिरची आहे. ती गेलेली दोनशे नव्वद रुपये कॅरेट. दोनशे नव्वद दोनशे नव्वद. मित्रांनो अशा प्रकारची शिमला मिरची आहे, पाहू शकता. कोणती व्हेरायटी?
अशा
आशा. काय भाव गेला दादा?
तीनशे तीस.
तीनशे तीस. तीनशे तीस तीनशे तीस रुपये कॅरेट.
भवानी.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
एम जीला आहे.
किती कॅरेट आणले दादा आज? किती कॅरेट आणले?
एकशे साठ.
एकशे साठ. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
आज साडेतीनशे.
साडेतीनशे ना. धन्यवाद. तीनशे तीस रुपये कॅरेट. आशा ना. मित्रांनो अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता. ही गेलेली आहे तीनशे पस्तीस रुपये कॅरेट शिमला मिरची, थ्री थ्री फाईव्ह. मित्रांनो अशा प्रकारची अशा व्हेरायटीची मिरची आहे, दादांनी आणलेली आहे. दादा किती कॅरेट आणले आज?
काय नाही, दुसऱ्याच्या गाडी.
अच्छा, पण काय भाव गेली?
तीनशे पंचेचाळीस.
तीनशे पंचेचाळीस. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. तीनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. अशा व्हेरायटी, दहा किलो वजन. भाव कुठपर्यंत ऐकला मिरचीचा आज?
चारशे पाच.
आहे का चांगला माल? सरासरी भाव काय ते नाही माहीत ना. ठीक आहे, धन्यवाद. तीनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
मित्रांनो, अशा प्रकारचं मेघना वांगा आहे, लहान साईज, हे गेलेलं आहे पाचशे तीस रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले आज?
आज किती रे आपले?
पूर्ण गाडी असेल ना भरेल. पाचशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मेघना वांगे. चला मित्रांनो, दादांना विचारू मेघना वांग्याचे बाजारभाव काय झालेले आहेत ते. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं दादा आज?
मेघना वांगे आणले.
मेघना वांगे काय भाव गेले दादा?
पाचशे पंच्याऐंशी रुपये गेले.
पाचशे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
किती कुठं आहे हा?
हा चौदा पंधरा खोडा असेल.
चौदा पंधरावा. अच्छा अच्छा. किती कॅरेट आणले आज?
एकतीस कॅरेट आहे.
ओके. गावाचं नाव सांगा ना एकदा.
गावाचं नाव डोंगरगाव, संगम, अकोले.
तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
हां,
ओके, धन्यवाद दादा. याच्या कमी भाव कुठपर्यंत ऐकला? कमीत कमी भाव.
आमच्या गाडीतले, विष्णू कोकड्यांच्या गाडीतले वकल सगळे पाचशेच्या पुढे आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. मेघना वांगे ना?
हो.
ओके. मित्रांनो, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मेघना पंचगंगा वांगे, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे गावठी वांगे.
गाडी नाही राहिली आता, पाच होती.
बाहेर गेले वाटते ते.
कोणा कोण काही नाही कोण.
काय भाव गेले दादा हे?
हम्म.
लक्ष्मण भाऊ काय भाव गेले?
गेले सातशे रुपये.
सातशे रुपये कॅरेट. आज गावठी किती निघाले?
गावठी माल कमी ना आता.
कमी आहे माल आहे ना. सातशे रुपये म्हणजे हायेस्ट बाजारभाव तुम्हाला भेटला आज गावठी वांग्यामध्ये.
हो आहे.
किती कॅरेट आणले आज गावठी?
गावठीचे काय पन्नास कॅरेट होते.
पन्नास कॅरेट, चांगला आहे. आणि मेघना वांग्याचा काय भाव झाला आज?
मेघना बी सहाशे सातशे.
कमीत कमी हलके माल पाचशे.
हलके माल पाचशे.
धन्यवाद.
वाढले बाजारात.
हां, सातशे रुपये कॅरेट गावठी वांगे. Gaurav super, super Gaurav, super Gaurav ना. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया दोडक्याचे बाजारभाव काय झालेले आहेत ते दादांकडून. दादा नमस्कार. दादा काय आणलं होतं दादा आज?
दोडके दोडके
दोडके काय भाव गेले दादा?
सहाशे पंच्याहत्तर.
सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. वजन सांगू शकता अंदाजे एक?
चौदा किलो आहे.
चौदा किलो वजन. याचं दिवसेंदिवस उत्पादन कमी होत आहे का, कारण काय
हे ऊन पडेना ना आता, आबटाचं वातावरण.
त्याच्यामुळे ना? एकदा गावाचं नाव सांगा ना.
भरतपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा ध्रुवा व्हेरायटी आहे, माल पाहू शकता, हिरवागार आहे. धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे, पा पाहू शकता माल. काय बघेल दादा?
सातशे सात.
सातशे रुपये कॅरेट. ध्रुवा ना? ओके, ध्रुवा व्हेरायटी सातशे रुपये कॅरेट.
त्याला पुढे आता का माना घेऊन.
बरं बरं,
हो, आठशे झाले, आठशे.
सातशे ना? ओके, एकच भाव.
अण्णा, आठशे झाले, आठशे. त्याला पाठवा म्हणा रॉयल, रॉयल शेतकरी रॉयल.
व्हेरायटी माहीत आहे का?
व्हरायटी ही ना निर्मल अठ्ठेचाळीस.
काय भाव गेला आहे?
एकशे अडतीस.
एकशे अडतीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही?
दोनशे रुपये.
ठीक आहे, धन्यवाद. एकशे अडतीस रुपये कॅरेट. दादा नमस्कार. आज दुधी किती कॅरेट आणले दादा?
आम्ही आमचे सत्तर कॅरेट होते.
सत्तर कॅरेट. हा काय भाव निघाला?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये कॅरेट.
हे बघ, बिलटी त्याच्या बिलटीच्या हिशोबाने दाखवू.
अच्छा, अडीचशे गेला ना?
हां
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
हां
भाव कुठपर्यंत ऐकला?
भाऊ आहे एकशे साठ साठपर्यंत आहे.
दोनशे साठ. दोनशे साठ ना?
हां दोनशे.
अच्छा, तुमचा अडीचशे गेला ना?
हां अडीचशे.
ओके. व्हेरायटी सांगा एकदा.
हां
व्हेरायटी.
वराठी वराठी कोणची काय माहीत आता, ती शेतकरी संघ नाही.
ठीक आहे, काय हरकत नाही. एकदा गावाचं नाव सांगा.
निफाड.
निफाडहून आले.
हां
धन्यवाद दादा.
ऐंशी दिली बारीक.
ठीक आहे. ही कोणती व्हेरायटी दादा?
निर्मलची वराठी.
आज किती कॅरेट आणले?
आज आम्ही एकशे चौऱ्याहत्तर जाळ्या.
ओके. ही गेली दोनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट, निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. अशा प्रकारचा माल आहे.
सेंद्रिय माल हा, सेंद्रिय शेती आमची सगळी.
सेंद्रिय सेंद्रिय शेती आहे.
श्रीकृष्ण श्रीकृष्ण शेतकरी बचत गट मरळ बुद्रुक सिन्नर.
ओके, जिल्हा नाशिक.
हे तीनशे रुपये गेला, दोनशे पंच्याण्णव रुपये.
मग दोनशे पंच्याण्णव अशा प्रकारचा माल आहे.
हो.
सेंद्रिय शेती. याचा सेंद्रिय शेती आणि आपली साधी शेती याचा फरक काय आहे? म्हणजे किती खर्च?
सेंद्रिय शेत आज केमिकलवरचा माल दोनशे तीस रुपयाच्या पुढं नाही विकलेला.
हो
सेंद्रिय मालाला आजही कलर क्वालिटी, मालाला वजन, शायनिंग एकच नंबर राहते.
हो.
काळाची गरज आहे सेंद्रिय शेती करणं.
हो, कोणाला करायची असली तर काय काय करावं लागतं सेंद्रिय शेतीसाठी?
सेंद्रिय शेतीसाठी आम्ही सुरुवातीला गांडूळ खत गांडूळ खत शेणखताचे बेड भरले, त्याच्यानंतर स्लऱ्या सोडल्या.
हां हां,
केमिकल फक्त आता वातावरण खराब असल्यामुळं आम्ही दोन स्प्रे फक्त बुरशीनाशकचे केमिकलचे गेले, नाही तर बाकीचं पूर्ण सेंद्रिय आमचा.
चांगला माल राहतो ना?
सेंद्रिय शेती एकच नंबर.
नाही नाही नाही, मी लगेच आल्याला घेतली. कटकट करू नका. नाही, मी अशी चाफीत बसले नाही.
काय भाव म्हणतात?
घ्या एकशे साठ.
दोनशे साठ,
नाही, वाहू द्या, वाढू द्या भाव तुमच्यावाला.
एकशे साठ,
मी आहे इडच आहे. मला ते वांगे बी
एकशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
हा द्या बरं, घ्या तुम्ही अजून दहा रुपये घ्या. मला ते वांग पाहू द्या.
एकशे साठ रुपये कॅरेट.
अहो घ्या ना, मी इडं वांग आहे ना बघा.
मित्रांनो, टोमॅटोसाठी झालेली गर्दी पाहू शकता. आपण भाव विचारू काय भाव झालेला आहे. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. चारशे रुपये कॅरेट.
धरून आणि फेकून दिली.
टमाटा काय भाव विकला आज?
सातशे रुपये.
सातशे फायनल.
आता काय मीडियाला काय?
बासष्ट बेचाळीस का कोणता आहे?
अरे मान
किती कॅरेट आणले दादा आज? खाली केले डायरेक्ट. सातशे ना? सातशे ना? ओके, सातशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन. दादा गोल्टी नाही आणली का आज? मित्रांनो दादांना आणलेली बलराम मिरची. दादा नमस्कार, आज किती कॅरेट आणले दादा
नमस्कार. आज पंधरा कॅरेट आणले होते.
बलराम मिरची ना?
हो,
अशा प्रकारचा माल आहे. काय भाव मागतायत
भाव मागताय दीडशे रुपये, पावणे दोनशे रुपये.
तुम्ही? काय भाव दिली मग आज?
आम्ही तिकडं आता बाहेर दिली तिकडं आम्ही तीनशे रुपयाने दिली, पण लिलावामध्ये जाऊन नाही राहिले. दीडशे पावणे दोनशे रुपये जाऊ राहिले.
मग आता फायनल काय भाव विकला आज
आणि एकशे चाळीस रुपये विकले.
लिलावात? आणि बाहेर काय भाव जात आहे?
बाहेर तीनशे रुपये जात आहे.
तीनशे, अडीचशे, तीनशे का?
अडीचशे तीनशे रुपये जात.
धन्यवाद दादा.
तीनशे रुपये. काय भाव चाल सांग ना इकडे ना.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता बलराम मिरची अडीचशे रुपये कॅरेट,
मध्ये जाळ्या टाकी भरपूर लाड्या होत्या.
पाचशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो दादा व्हेरायटी कोणती? टकाटक, राधिका, कायरा
काय नाव रे?
नाही माहीत. साडेपाचशे रुपये कॅरेट, अकरा किलो वजन. अशा प्रकारची भेंडी आहे, पाहू शकता. तर अशा प्रकारची गोल्टी. दादा फायनल काय भाव दिला? चारशे. अच्छा अच्छा, चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो, चारशे. दादा फायनल काय भाव हा? साडेपाचशे. ओके,
भाऊ सहाशे रुपये दिले त्यांनी.
तीनशे दिले ना ते.
जाळी एक गाडी टाकली, एक गाडी टाकली,
साडेपाचशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा एक नंबर माल आहे, पाहू शकता.
मागे एकच जाळी दिली त्यांनी.
साडेपाचशे. मित्रांनो आज अक्षदा कंपनीमधली फ्लॉवरची आवक पाहू शकता. नाही टॉर्च चालूच राहते, लिलाव चालू आहेत मित्रांनो. चला तर बघूया अशा प्रकारचा माल गेलेला आहे आज. एकशे वीस रुपये ओझं. पंधरा बावीस का दादा? अच्छा, पंधरा बावीस व्हेरायटी. मित्रांनो अशा प्रकारचं ओझं आहे, पाहू शकता. हे गेलेलं एकशे पन्नास रुपये ओझं. हा भाऊ बाबा काय भाव गेली आज? एकशे एक्कावन्न. कोणती पंधरा बावीस का? विचारलं का घरी व्हरायटीचं नाव? विचारलं ना आता. दादा काय भाव निघाला आज?
दोनशे वीस रुपये हायेस्ट माल.
दोनशे वीस हायेस्ट. हा काय भाव गेला?
हा दोनशे गेला.
दोनशे गेला. चला बरं गेला आज. दोनशे रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचं. पंधरा बावीस ना?
पंधरा बावीस.
ओके, धन्यवाद. हीच गाडी ना?
हो, हीच गाडी.
ओके, चला.